सर्वांना नमस्कार. बघा, शिक्षण सेवक रद्द करण्याच्या संदर्भात आपण गेल्या अनेक काळापासून त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि त्याच अंतर्गत आपल्या दोन ते तीन टेलिग्रामच्या मीटिंगसुद्धा त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि बघा, याच संदर्भात एक जर हा प्रश्न आपल्याला निकाली लागायचा असेल तर आंदोलनाचा एक आपल्यासमोर विषय होता. त्याचबरोबर शिक्षकांचे अनेक असे काही मोक्याचे विषय बनलेले आहेत की ज्यांच्यामध्ये शासनाने गांभीर्यानं कार्यवाही गरजेची आहे आणि म्हणून ह्या सगळ्या अनुषंगाने एक आंदोलन ती चार पाच विषयाच्या संदर्भात एक मोठं आंदोलन उभारण्याचं त्या ठिकाणी आम्ही नियोजन करतोय. आणि मग या सर्व नियोजनासंदर्भात जे विषय आहेत ते बघा, नक्की आपण कोणत्या कोणत्या बाबीच्या संदर्भात आंदोलन करणं गरजेचं वाटतंय. तर ते बघा, सगळ्यात महत्त्वाचा जो टॉप प्रायोरिटीचा आपला जो मुद्दा आहे की जे शिक्षण सेवक रद्द करणे, जे आपल्या बांधवावर जो अन्याय होत आहे, जे त्यांचं शोषण केलं जात आहे नवीन नियुक्त, तर हे जर तत्काळ आपल्याला थांबवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला याच्यावर आंदोलनात्मक भूमिकेत जावं लागणार आहे. ते का कसं हे तुम्हाला अगोदर मी एक व्हिडिओसुद्धा यूट्यूबला टाकलेला आहे, तो नक्की पहा. त्याचबरोबर जो विषय आहे जो शिक्षक भरतीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपले अनेक बांधव आजही शिक्षक भरती पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. बघा, शिक्षण भरतीचे दोन टप्पे या ठिकाणी झालेले आहेत. पहिला टप्पा झाला तो म्हणजे शिक्षक भरतीचा एक टप्पा पहिला टप्पा झाला, त्याच्यानंतर दुसरा टप्पा झाला. दुसरा दुसरा टप्पा म्हणण्यापेक्षा तो कन्व्हर्टेड राऊंड झाला. मग पहिला टप्पा आणि कन्व्हर्टेड राऊंड फक्त दोनच त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याअंतर्गत दोन वेळेस त्या ठिकाणी याद्या लागलेल्या आहेत. त्यानंतर आता शिक्षक भरतीच्या दहा टक्के जागा कपात केलेल्या होत्या. त्याचबरोबर अनेक संस्थाच्या जाहिराती आलेल्या नव्हत्या पहिल्या टप्प्यामध्ये, ह्या संस्थाच्या जाहिराती सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे. विशेष म्हणजे नऊ ते बारामध्ये खूप कमी प्रमाणात जाहिराती आलेल्या आहेत आणि त्यासोबतच संस्थेचा एक खूप मोठा मोठ्या ज्या जागा होत्या, ज्या मोठमोठ्या संस्था आहेत नामांकित, त्या त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणात आलेल्या आहेत. आणि म्हणून ह्या ज्या त्यांच्या त्यावेळेस बिंदू नामवल्या पूर्ण नसल्यामुळे त्या विशिष्ट तारखेला त्या ठिकाणी त्या जाहिराती सेकंड टप्प्याला घेऊ असं त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि म्हणूनच हा सेकंड टप्पा तत्काळ राबवण्यात यावा हा देखील विषय आहे. आणि म्हणूनच आपण या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने एक आंदोलन नियोजित करतोय. याच्यामध्ये हे चार ते पाच विषय आपण घेतोय. एक, शिक्षण सेवक रद्द करणे. दोन, शिक्षक भरतीचा तत्काळ जो दुसरा टप्पा आहे तो तत्काळ राबवणे. त्याचसोबत त्याला जोडून एक तिसरा जो विषय आहे तो म्हणजे ज्या संस्थांच्या मुलाखती होत्या तर याच्यामधला भ्रष्टाचार पूर्णतः थांबवणे आणि एक आदर्श एक पारदर्शक अशी संस्थावरची भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाणे हाही आपण त्या ठिकाणी विषय घेतोय. त्याचसोबत जो चौथा विषय आहे तो म्हणजे की शिक्षक भरती संदर्भात जो कंत्राटीकरणाचा दोन तीन दिवसापूर्वी जी आर आला, तो तर जी आर आहेच, परंतु त्याचा जो मूळ जी आर आहे जो की संच मान्यतेचे त्या ठिकाणी निकष बदललेले आहेत आणि म्हणून ह्या संच मान्यतेचे निकष आणि तो कंत्राटी भरतीचा जी आर हे दोन्ही जी आर तत्काळ रद्द करण्यात यावेत आणि जुन्या संच मान्यता निकषानुसार ह्या भरती केली जावी, तत्काळ भरती केली जावी आणि संच मान्यता देखील जुन्या निकषाप्रमाणेच त्या ठिकाणी करण्यात याव्यात. हा देखील त्या ठिकाणी विषय आपल्या आंदोलनाचा असणार आहे किंवा त्या संदर्भात आपली भूमिका ठरवण्यात येणार आहे. त्याशिवाय जो पाचवा विषय आहे की शिक्षकांच्या ज्या बदलीच्या संदर्भात ज्या अनियमितता आहेत, मागच्या दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जिल्हांतर्गत बदल्या झालेल्या नाहीत, दोन हजार चोवीसच्या आंतरजिल्हा बदलीचा टप्पा देखील त्या ठिकाणी झालेला नाही आणि म्हणून हा देखील प्रश्न आपण शासन स्तरावर उचलतोय आणि म्हणून त्यासाठीच तो देखील या आंदोलनात एक अंतर्भूत विषय करावा का याचाही आपण त्या ठिकाणी विचार करतोय. आणि त्याचसोबत एक जो शेवटचा विषय आहे तो म्हणजे आत्ताच वर्गीकरण त्या ठिकाणी आलेलं आहे शिक्षकाच्या कामाचं, शैक्षणिक कामे, अशैक्षणिक कामे आणि याच्या अंतर्गतच जे अशैक्षणिक काम आहे किंवा B L O B L ओचं काम. बघा, शिक्षकांचं थेट विधानसभा, विधान परिषद, ग्रामपंचायत निवडणुका होतात, निवडणुका ड्युटी लागणं ही गोष्ट वेगळी आणि बी एल ओची कामं ही गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. आणि म्हणून हे बी एल ओची कामे तत्काळ शिक्षकांची मागे घेऊन इतर विभागातील लोकांशी त्या ठिकाणी त्यांना ती दिली जावीत, हाही त्याच्यामध्ये आपला विषय असणार आहे. आणि ह्याचबरोबर जसं शिक्षण सेवक आहेत तसंच कृषी सेवक किंवा बाकीचे जे इतर आहेत सेवक तेही रद्द केली जावी का, कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, बाकी कोणतीही पदं आहेत तर या संदर्भात एक सर्वंकष विचार करून या ठिकाणी आपण एक भूमिका त्या ठिकाणी ठरवणार आहोत. नक्की आपल्याला आंदोलनात्मक भूमिका कशी घ्यायची, मग हे आंदोलनाचं सगळं नियोजन आणि रूपरेषा किंवा हे कसं करायचं हे ठरवण्यासाठी आज आपण रात्री नऊ वाजता टेलिग्रामवर मी मीटिंग आयोजित करतोय. आणि म्हणून माझे महाराष्ट्रातील तमाम जे शिक्षण सेवक आहेत ते शिक्षक बांधव आहेत, हे संबंधित विषयाशिवाय आणखी एखादा विषय असेल तर असेही शिक्षक आणि या संबंधित विषयातील महाराष्ट्र राज्यातील जेवढे शिक्षक आहेत या सर्वांना त्या ठिकाणी टेलिग्राम मीटिंगसाठी त्या ठिकाणी आमंत्रित करतोय. सगळ्यांना विनंती की सर्वांनी त्या ठिकाणी या मीटिंगसाठी उपस्थित राहायचं, जेणेकरून तुमच्या उपस्थितीच्या अनुषंगातून एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होणार आहे या सगळ्या विषयासंदर्भात. आणि हे सर्व जे शिक्षकावर अन्याय करणारे विषय आहेत हे आपण एक मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी शासनासमोर उचलतोय. आणि म्हणून या अनुषंगाने माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जर तुम्ही टेलिग्रामच्या ग्रुपला जॉईन नसाल तत्काळ टेलिग्रामचा जो आपला आंदोलनासाठीचा जो ग्रुप आहे तर त्या ग्रुपला देखील सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. आणि याच्यावर आजच्या रात्रीच्या मीटिंगमध्ये देखील सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून तुमच्या सगळ्यांचा भूमिकेचा विचार करूनच आपण आंदोलनाची अंतिम भूमिका त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि याच्या संदर्भात जी काही मधल्या काळात जी कार्यवाही आंदोलनापर्यंत बी करायची तर याचंही सगळं आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि म्हणून आज संध्याकाळी साडेनऊ वाजता या मीटिंगसाठी सगळ्यांनी उपस्थित राहावं ही या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. ज्या ग्रुपमध्येही तुम्ही असाल, शिक्षण सेवकाचा विषय आपला टॉप प्रायोरिटीचा आहे, शिक्षक भरतीचा विषय आपला टॉप प्रायोरिटीचा आहे, बाकी सगळे विषय टॉप प्रायोरिटीमध्ये विषय आहे विषय आहेत. आणि म्हणून या सगळ्या अनुषंगाने नक्की आपण काय केलं जावं तर हे सगळं त्या ठिकाणी मीटिंगमध्ये चर्चा करणार आहोत आणि त्या अनुषंगाने नक्की आपण भूमिका ठरवू हे त्या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्यांना परत एकदा विनंती करतो की तुम्ही ज्याही ग्रुपमध्ये असाल सगळीकडे ग्रु व्हिडिओ शेअर करा, लिंक शेअर करा, ग्रुपची लिंक शेअर करा, मीटिंगची लिंक शेअर करा आणि आपण त्या ठिकाणी आज फायनल काहीतरी एक डिसिजन घेऊयात आणि त्या दिशेने आपण प्रयत्न करूयात. Okay, thank you so much.